गुड मॉर्निंग नाशिककर. तर मी नाशिकची काव्या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे टाकता नाही आला. पण आजचा व्हिडिओ नवीन वर्षाचे घरी गोड बनत आहे, त्याच्यामुळे चला तर मग थोडंसं दाखवते घरी काय बनत आहे. चला तर मित्रांनो आपण बघू की घरामध्ये काय स्वीट रेसिपी चालू आहे, वहिनी काय बनवत आहे. काय बनवत आहे वहिनी?
गुलाबजाम.
तळायचं काम चालू आहे, अजून पाक बाकी आहे. हे अर्धे तळले, अर्धे तळायचे. वहिनी साखरेचा पाक तयार करताय गुलाबजामसाठी. तर मित्रांनो मी आता गुलाबजाम खाते. गुलाबजामची रेसिपी तयार आहे, तर कसे बनले ते तुम्हाला सांगते कमेंटमध्ये.
शिजलेच नाही म्हणून ते इरून गेले पिठाचे, इरून गेले ते पिठाचे.
या खायला मस्त आहे,
किती नुकसान झाले आता एवढे लोक आता नाही काढाय गेलं का इरून जाते, काढाय गेलं.
मस्त झाले. तुम्ही पण घरी बनवा गोड काहीतरी नवीन वर्षाचे. नवीन वर्ष सर्वांना गोड
नाही हे बाई शिजले पाहिजे पाय दिसतं का जवळ दिसतं का?
आणि आरोग्यदायी जावो. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.